नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम बिन साद आणि आज आपण पाहणार आहोत रस्त्यावरचे अपघात. काय खरंच रस्त्यावरचे अपघात आपल्याला कळत नाहीत का? की कळूनही कळत नसल्याचं नाटक केलं जात आहे? प्रशासनाला एक प्रश्न आहे माझा. तुमचे डोळे बंद असतील पण जनतेचे डोळे उघडे आहेत. दर आठवड्याला रस्ता सुरक्षा सप्ताह, दर महिन्याला विशेष मोहीम, दरवर्षी कडक कारवाईचे आदेश, पण हे सगळं आहे कुठं? फक्त कागदावर. प्रत्यक्षात रोडवर उतरलात का कधी? ओव्हरलोड ट्रक थांबवलेत का? बिंदास वेगाने जाणाऱ्या वाहनांना रोखलत का? रस्त्यावरचे खड्डे बुजवलेत का? की फक्त लायसन्स चेक, कागदपत्र चेक आणि फोटो सेशन इतकंच सगळं? आज पुन्हा अपघात. एक माणूस मेला, चौकशी सुरू आहे. दोन माणसं मेली, चौकशी सुरू आहे. अरे पाच मेली, अहवाल मागवला आहे. माझा प्रश्न आहे, ही चौकशी अखेर कधी संपणार? का आपण असं काही करत नाही की चौकशीची वेळच येऊ नये? कारण इथे कोणताही खुला नेता मरत नाही. इथे मरतो एक गरीब बाप, एक कष्टकरी मुलगा, एक कुटुंबाचा आधार आणि त्यासोबत एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. आज मी एवढंच प्रशासनाला नाहीच तर आम्हालाही दोष देतोय. हो, आमची चूक आहे, कारण आम्हीच तुमच्या दुर्लक्षाला सवय लावली. आम्हीच आवाज उठवला नाही, आम्हीच प्रश्न विचारले नाहीत. पण आज नाही, आज आम्ही विचारतोय, कारवाई का होत नाही? जबाबदारी कुणाची? लोकांचे आयुष्य एवढे स्वस्त आहे का? अपघात टाळता येत नाही असं म्हणू नका. अपघात टाळता येतात, फक्त डोळे उघडे ठेवले पाहिजेत. आज हा कार्यक्रम फक्त टीका करण्यासाठी नाही तर जागा करण्यासाठी आहे, धडक देण्यासाठी आहे, जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी आहे. कारण रस्त्यावर फक्त वाहन धावत नाही, माणसाचं आयुष्य धावत असतं आणि ते आयुष्य कोणाच्या निष्काळजीपणामुळे संपणं हे आता आम्ही सहन करणार नाही. प्रशासनाने वेळीच या सर्व अपघातांची आणि या सर्व जबाबदारींची जबाबदारी स्वीकारावी. या अपघात होणाऱ्या व्यक्तींमध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. या सर्व रोखण्यासाठी प्रशासनाने आता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. आज प्रशासन रस्त्यावर उतरलं तर पुढील होणारे अपघात टाळू शकतात. आपण अपघात टाळू शकतो. धन्यवाद.